नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती बाजार भाऊ या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे भाव तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आलं असाल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नवीन उडीचे अपडेट लवकरात लवकर मिळेल बाजार समिती शेवगाव नंबर कांदा बाजारपेठली कॅम कॅम दर चार हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये क्विंटल बाजार समिती शेवगाव नंबर दोन कांदा बाजारपेठली कॅम कॅम दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल पुढली बाजार समिती शिवगाव नंबर तीन कांदा बाजारपिढली कॅम कॅम दर एक हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर बावीसशे पन्नास रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल मित्रांनो हे तत्तापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव चलात भेटूया नवीन व्हिडिओमध्ये येतो पर्यंत नमस्कार बाय बाय